प्रियजन हो, पुन्हा एक वार आपणा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात स्वागत असो. आजची आपल्या देशाची परिस्थिती, आपल्या राष्ट्राची परिस्थिती जर आपण बघितली तर जो काही सीझन आहे की तो पावसाळ्याचा सीझन आहे. संपूर्ण सर्वत्र आपल्या देशामध्ये पावसाचं वातावरण आहे आणि पाऊस म्हटल्यावर त्या ठिकाणी अति पाऊस झाला तर त्या ठिकाणी नुकसानीची बाब आहे. ज्यावेळेस आम्ही ह्या पावसासंबंधी विचार करतो आणि जे नुकसान होतं त्यावेळेस आम्ही अंतःकरणातून आम्ही विव्हळतो, कणतो, वाईट वाटतं आणि पुष्कळ वेळेस आम्ही म्हणतो की नको हा पाऊस. देवाचे प्रियजन हो, पावसासंबंधी पवित्र शास्त्रामध्ये अनेक उदाहरणं आहेत. पाऊस परमेश्वर कशासाठी देतो याचे उत्कृष्ट वचन पवित्र शास्त्रामध्ये आहेत. पण ह्या पावसाने, पाण्याने परमेश्वर जीवधारी प्राण्यांचा, मनुष्याचा पाण्याने कधीही तो नाश करणार नाही, कारण त्याने आम्हाला अभिवचन दिलेलं आहे. त्याने मानवाबरोबर, सर्व जीवधारी प्राण्यांबरोबर त्याने करार केलेला आहे आणि तो करार नोहाच्या काळापुरताच तो मर्यादित नव्हता, तर ज्या जिवंत परमेश्वराने आम्हाला अभिवचन दिले ते अभिवचन काय आहेत ते आपण पाहूया. पवित्र शास्त्रामध्ये करार हे अनेक करार आम्हाला पाहावयास मिळतात. अनेक करार म्हणजे परमेश्वराने एदेन बागेमध्ये आपले पूर्वज आदाम आणि हवा उद्धारासंबंधीचा करार त्याने आपल्या मानवाबरोबर केला. त्यानंतर मानवी वंशाचा नाश होऊ नये म्हणून त्यासंबंधी त्याने करार केला. आब्रामाबरोबर त्याने करार केला आणि पुढे जे इस्रायल लोक झाले त्या इस्रायल लोकांसाठी त्याने करार केला.
जे लेवी लोक होते त्यांच्याबरोबर परमेश्वराने करार केला, दाविदामध्ये करार केला. एवढंच नाही तर त्याने आमच्यामध्ये आमच्याबरोबर त्याने एक नवा करार त्याने केलेला आहे. तर आजच्या परिस्थितीला अनुसरून पवित्र शास्त्रामध्ये परमेश्वराने मानवाबरोबर जो क जो काही करार केलेला आहे तो आपण पाहूया. पवित्र शास्त्रातून आपण पाहू. आपल्याकडे पवित्र शास्त्र असतील तर ते उघडा. उत्पत्तीचं पुस्तक याचा नववा अध्याय आणि सतरा वचनापर्यंत हे वचन देवाने मनुष्याबरोबर केलेला करार हा आहे. उत्पत्ती याचा नववा अध्याय आठ ते सतरापर्यंत हे वचन आपण वाचू. देव नोहास व त्याच्याबरोबर त्याच्या मुलास म्हणाला, पहा, मी तुमच्याशी व तुमच्या मागे तुमच्या संततीशी करार करून ठेवतो. त्याचप्रमाणे तुम्हाबरोबर असलेले सर्व सजीव प्राणी, म्हणजेच तुम्हाबरोबर तारवातून बाहेर आलेले पक्षी, ग्रामपशु व पृथ्वीवरील इतर सर्व प्राणी यांच्याशी मी करार करून ठेवतो. तुम्हासी हा करार करून ठेवतो की पुन्हा जलाशयाने प्राणी मात्र नष्ट होणार नाहीत आणि पृथ्वीचा नाश करणारा जलप्रलय पुन्हा कधी व्हायचा नाही. देव म्हणाला, माझ्यामध्ये व तुमच्यामध्ये त्याचप्रमाणे तुम्हाबरोबर असणाऱ्या सर्व सजीव प्राण्यामध्ये पिढ्यानपिढ्या युगानुयुग राहणारा जो करार मी करीत आहे त्याचे चिन्ह हे, मी मेघात धनुष्य ठेवला आहे. ते पृथ्वीच्या व माझ्यामधल्या कराराचे चिन्ह होईल. मी पृथ्वीच्या वरती मेघ पसरीन व त्यात धनुष्य दिसेल, तेव्हा माझ्यामध्ये आणि तुम्हा सर्व देहधारी सजीव प्राणी यामध्ये झालेल्या करार मी स्मरेन आणि यापुढे सर्व जीवधाऱ्यांचा नाश करेल असा जलप्रलय होणार नाही. धनुष्य मेघात दिसेल ते पाहून माझ्यामध्ये व पृथ्वीवरील सर्व सजीव प्राण्यामध्ये झालेला युगानुयुग राहणाऱ्या कराराचे मला स्मरण होईल. देव नोहाला म्हणाला, माझ्यामध्ये व पृथ्वीवरील सर्व प्राण्यांमध्ये जो करार मी करून ठेवला आहे त्याचे हे चिन्ह होय. आपला देव न बदलणारा तो देव आहे.
महापूर येतील, ओसरून जातील. आज जी पूर परिस्थिती आहे ती ओसरून जाईल. आणि देव दयाळू आहे, देव कृपाळू आहे, तो मंद क्रोध आहे, तो दयेवर दया, कृपे कृपा करणारा तो परमेश्वर आहे. युगानुयुग त्याची दया, त्याची कृपा ही मानवजातीवर ती राहणार आहे. म्हणून चिंता करू नका, काळजी करू नका. देवाच्या ह्या अभिवचनावर विश्वास ठेवा. देवबाप करो या त्याच्या पवित्र वचनाच्या द्वारे आपणा सर्वांना सांत्वन प्राप्त हो. आणि म्हणून प्रभू येशू ख्रिस्ताने म्हटलेलं आहे की तुमचे अंतःकरण अस्वस्थ होऊ देऊ नका. देवावर विश्वास ठेवा आणि माझ्यावरही विश्वास ठेवा. आणि म्हणून उत्कृष्ट देवाच्या कराराबद्दल आपण त्या जिवंत परमेश्वराला आपण धन्यवाद देऊ, आपण त्याची स्तुती करू. देवबाप करो या वचनाच्या द्वारे आपण सर्वांचं तो सहाय्य करू. प्रभूला धन्यवाद असो, त्याची स्तुती असो.